नमस्कार, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी youtube चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत अतिशय महत्त्वाच्या किचन टिप्स. दररोज आपण लाटणं आणि पोळपाट वापरतो. हे लाटणं पोळपाट जर स्वच्छ झालं नाही तर रोजची रोज तर त्यावर बुरशी चढते. त्यामुळे स्वच्छ करणं कसे करायचे हे आज आपण बघणार आहोत. तर एका भांड्यात गरम पाणी घेऊन विम बार लिक्विडचे मिश्रण तयार करायचं आहे. त्यानंतर पोळपाट लाटणं 10 मिनटं भिजवत ठेवायचं. त्यानंतर स्क्रबच्या घासणीने हळूवार घासायचं. घासून झाल्यावर सुकवायला ठेवायचं आहे थोडा वेळ आणि नंतर खोबरेल तेलाचे 2-3 थेंब टाकून सगळीकडे पसरून घ्यायचं. 10 मिनटे ठेवल्यानंतर पुन्हा कापडाने स्वच्छ करायचं. त्यामुळे पोळपाट लाटणं एकदम स्वच्छ होईल आणि महिन्यातून एकदा तरी अशा प्रकारे स्वच्छ करायचं असतं. टीप नंबर 2, मिक्सरच्या भांड्याचे पाते जर काम करत नसतील, बोदड झाले असतील तर त्या भांड्यामध्ये थोडंसं खडा मीठ टाकून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. त्यामुळे पाते धारदार बनतील. टीप नंबर 3, काळ्या मसाल्यातील भाजी घट्ट होण्यासाठी त्यामध्ये थोडेसे तीळ भाजून त्याची पेस्ट घालावी. भाजी टेस्टी बनेल आणि घट्टसुद्धा होईल आणि चविष्ट बनेल एकदम. टीप नंबर 4, काळ्या मसाल्याचं वाटण करताना थोडीशी खसखस भाजून घातल्यास भाजी खूप चवदार होते तसेच घट्टसुद्धा होते. टीप नंबर 5, पास्ता किंवा नूडल्स बनवताना पाण्यामध्ये थोडंसं तेल टाकल्यास ते एकमेकांना चिटकत नाहीत आणि मोकळे होतात. टीप नंबर 6, पालेभाज्या आणल्यावर 2-3 दिवस तशाच राहिल्यास त्या सुकून जातात. त्यामुळे पाण्यामध्ये थोडेसे व्हिनेगर टाकून भाज्या बुडवून घेतल्यास भाज्या टवटवीत होतात तसेच आणि एकदम फ्रेशसुद्धा दिसतात. भाजी केल्यावर सुद्धा छान होते. टीप नंबर 7, कांदा परतताना लवकर परतायचा असल्यास थोडंसं मीठ टाकल्यास कांदा लवकर परततो. टीप नंबर 8, लसूण लवकर सोलला जावा यासाठी थोडासा गरम करून म्हणजे तव्यावर गरम करून त्यानंतर थंड करून घेतल्यास साल लवकर निघतात. टीप नंबर 9, रस्सा भाजी बनवताना जर भाजीला तरी येत नसेल तर फोडणीमध्ये छोटा अर्धा चमचा साखर टाकल्यावर भाजीला चांगली तरी येईल. टीप नंबर 10, पाहुण्यांसाठी पुरीचे जेवण जर करत असाल तर पुरीचं पीठ मळताना त्यामध्ये थोडीशी साखर आणि ओवा घातल्यास पुरी एकदम चविष्ट होईल आणि मऊसुद्धा राहील, वरून टमटमीसुद्धा फुगेल. टीप नंबर 11, लाल भोपळ्याचे घारगे बनवताना घारगे लाटून झाल्यावर घारग्यांना वरून खसखस लावून तळल्यास खूप टेस्टी बनतात.
टीप नंबर 12, ज्वारीची भाकरीचे पीठ जास्त दिवस झालं असेल तर थोडंसं कोमट पाण्यामध्ये पीठ मळून घेतल्यास भाकरी चिरत नाही. तर कशा वाटल्या या छोट्या पण अतिशय महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असताल असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया.